नमस्कार मैत्रिणींनो, मी Chhaya Dabade star ladies tailor official YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे हरतालिका. हरतालिका व्रताची मांडणी कशी करावी व पूजेसाठी कोणकोणते साहित्य लागते हे पाहूयात.
सर्वात प्रथम आपण रांगोळीपासून सुरुवात करूयात. अंगणातील ही जास्वंदीच्या फुलाची व शिवशंकरांच्या पिंडीची रांगोळी काढलेली आहे. हरतालिका हे व्रत सर्व स्त्रियांची इच्छा पूर्ण करते, कारण पार्वती मातेने महादेवांना प्राप्त करण्यासाठी हरतालिका व्रत केले होते आणि या व्रताने मातेची इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, पाटाभोवती रांगोळी काढावी, महादेवांचं लिंग स्थापन करावं व शिवसृष्टी काढून मनोभावाने पूजा करावे, प्रार्थना करून आरती करावी व कहाणी वाचावी आणि रात्री जागरण करावं. या व्रताने प्राणी पापापासून मुक्त होतो, साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं, कुमारिकांना इच्छित वर प्राप्त होते व दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी, व्रताचं विसर्जन करावं.
पूजेची तयारी पाहूयात. सर्वात प्रथम मी पाट घेतलेला आहे, पाटाभोवती रांगोळी काढून घेतली. त्यानंतर मी समई तयार करून घेतलेली आहे दिवा लावण्यासाठी. पत्री घेतलेली आहे. पत्रीमध्ये दुर्वा, आघाडा, रुईचं पान आणि सीताफळीचे पानं, आंब्याची पानं, पेरूची पानं आणि बाकीचे वेगवेगळ्या झाडांची पानं आहेत. महत्त्वाचे म्हणजे वाळू, वाळूची पिंड आपल्याला करायची आहे, वाळूचा महादेव, त्यासाठी वाळू घेतलेली आहे, हरतालिका घेतलेली आहे. इथे मी हळदी कुंकू घेतलेले आहे आणि भस्म घेतलेला आहे, वस्त्रमाळ घेतली आहे. त्यानंतर विड्याची पानं घेतली आहेत, फुलं घेतली आहेत, बेलाची पानं घेतलेली आहेत, अक्षदा घेतलेली आहेत, अगरबत्ती, धूप घेतलेला आहे, काडीपेटी घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी वटीचं सामान घेतलेलं आहे आणि दूध आणि पाणी घेतलेलं आहे, वस्त्रमाळ घेतलेली आहे, खडी साखर घेतली आहे नैवेद्यासाठी. त्यानंतर मी पार्वतीसाठी आपलं हे स सगळं सवासणीचं सामान घेतलेलं आहे. त्यानंतर मी फळं घेतलेली आहेत. दिवा लावून घेऊयात. दिव्याची पूजा करून घेऊयात. चला तर मग आपण वाळूचा महादेव तयार करून घेऊ.
पिंड तयार करून झालेली आहे. नंदी करून घेतलेला आहे. गणपती बाप्पा. तर पार्वती देवीची सखी करून घेतलेले आहेत. ही झाली आपली सगळी शिवलोकांची शिवसृष्टी. गणपती बाप्पाची पूजा करून घेऊयात. दूध वाहून घेऊयात आणि भस्म वाहू, कापसाचं वस्त्र, बेलाचे पान, फुलं वाहून घेऊयात. पार्वती मातेला हळदी कुंकू लावून घेऊ. तिला हळदी कुंकू वाहून घेऊयात. पार्वतीच्या सख्यांना हळदी कुंकू वाहून घेऊ. पत्री वाहून घेऊयात. खडीसाखरचं नैवेद्य दाखवून घेऊयात.
पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.